चला तर मंडळी, आज आहे नॉनव्हेज डे आणि आज मी बनवलेला आहे अत्यंत चवदार असं माशाचं कालवण. औषधी गुणधर्म असलेला असा हा मासा आहे अशी आमची जुनी लोकं सांगतात. कंबरदुखीवर तर अत्यंत गुणकारी असा हा मासा आहे. आता थंडीचे दिवस सुरू आहेत आणि असं गरम गरम भाताबरोबर हा चिलूस माशाचा रस्सा एकदम भारीच लागतो. तर हा आहे चिलूस मासा. काही ठिकाणी याला चिलीसही म्हणतात, काही ठिकाणी याला चिलूस पण म्हणतात. तर चवीला एकदम भारी असतो हा मासा. चला तर याचं कालवण बनवून घेऊया. इथे मी खलबत्त्यामध्ये घेतलेलं आहे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याची छान पेस्ट केलेली आहे. तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता. आता आपण फोडणी देऊया. तर फोडणीसाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात घातलेलं आहे 2 चमचे तेल. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की याच्यामध्ये घालायचे आहे आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट. एक मोठा चमचा इथे मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. आता ही छान परतली गेलेली आहे. तर याच्यामध्ये मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालत आहे. टोमॅटोही आपल्याला तेलावर छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता टोमॅटो मऊ पडलेला आहे, त्याच्यामध्ये मी घालत आहे पाव चमचा हळद आणि 2 चमचे आगरी मसाला. तुम्ही घरामध्ये जो मसाला वापरता तो तुम्ही यूज करू शकता आणि मसाला तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घ्यायचा आहे. आता मसालाही आपल्याला तेलावर छान असा परतवून घ्यायचा आहे. मसाल्यांचा छान सुगंध सुटला की त्याच्यामध्ये आपल्याला हा चिलीस मासा टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता, बघायलाच किती छान वाटत आहे त्या तुकड्या, एकदम मऊ लुसलुशीत असा हा मासा आहे. चवीला तर एकदमच भारी लागतं. आता हे छान आपल्याला मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. जितकं रस्सा तुम्हाला ठेवायचा आहे ना तितकं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता याला उकळी आलेली आहे, तर याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. पुन्हा आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. हा मासा शिजायला थोडासा वेळ लागतो, तर मी 15 मिनिटं मंद आचेवर हा शिजवून घेतलेला आहे. 15 मिनिटांनंतर मी याच्यात घालत आहे खोबऱ्याचं वाटण. खोबरं मी भाजून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले घालून ते वाटून घेतलं होतं. याच्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला पावडरही घालत आहे.
या रस्स्यामध्ये खोबऱ्याचं वाटण नक्की घाला. मी जेव्हा पण हा चिलूस माशाचा रस्सा बनवते त्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण नक्की घालते. आता मी झाकून ठेवलेला आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. मच्छी छान शिजली गेलेली आहे. 15 ते 20 मिनिटं लागतात ही मच्छी शिजायला. तर याच्यावर घालत आहे मी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तुम्ही बघू शकता आपला चिलूस माशाचा रस्सा मस्त असा तयार झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी आता याचा रस्सा बघा कसा झालाय. हा बघा, मस्त एकदम दिसत आहे, चवीलाही तितकाच छान आहे. आणि या बघा या माशाच्या तुकड्या मस्त मऊ लुसलुशीत अशा या माशाच्या तुकड्या. चला तर मी ना आता माझं ताट वाढून घेते. ताटात वाढलेला आहे गरमागरम भात. त्याच्यावर आता घालत आहे मी हा माशाचा रस्सा. थंडीत असं जेवायला खूपच चांगलं वाटतं, मला तर खूप आवडतं गरमागरम भातावर गरमागरम हा असा माशाचा रस्सा. आता या इथं मी प्लेटमध्ये मस्त चिलूस माशाच्या तुकड्या टाकलेल्या आहेत. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.